आज बनवूया आपण करवंदाचं लोणचं. त्याच्यासाठी आम्ही झाडाला करवंद तोडण्यासाठी गेलेले आहो. माझा छोटा बच्चू करवंद तोडत आहे. बघू शकता झाडाला किती छान करवंद लागलेले आहे. हिरवंगार झाड दिसून राहिलं. अशा प्रकारे लोणचं तयार होतात. त्याच्यासाठी मी करवंद तोडून आणले आणि छान धुवून घेतलेले आहे फ्रेश. बघू शकता. आता आपण त्याला वरचा करवंदचा भाग आणि दोन भाग करून त्याला बी काढून घेऊया त्याची. बघू शकता, लोणचं तयार करण्यासाठी बी काढले जातात. चाकूच्या सहाय्याने काढू शकता. आंबट गोड छान लागतात ते लोणचं खाण्यासाठी आणि वर्षभर टिकतात. अशा प्रकारे आपण करवंदाची सगळ्या बिया काढून घेतलेली आहे. बघू शकता, लोणचं तयार करण्यासाठी आहे. आता 2 चमच लाल तिखट टाकलेलं आहे आणि अर्धा चमच हळद, धनिया पावडर 1 चमच टाकला आहे, जिरा पावडर टाकला आहे 1 चमच, चवीनुसार मीठ टाकलं आहे. याला छान आणि मोहरीची डाळ घेतली होती ती टाकूया. अर्धी वाटी टाकली आहे मोहरीची डाळ. त्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता तेल आवश्यकनुसार घ्यायचं, आपल्याला पाहिजे तेवढं. 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या. गरम छान तेल कडकडी झाल्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकून त्याला तडका देऊया. अशा प्रकारे तडका देऊन आता व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने फिरवून घेऊया. बघू शकता, आपलं करवंदाचं लोणचं तयार आहे. बाय.